भाजप एनडीएतल्या घटक पक्षांसह सत्तेत आला असला तरी राज्यात मिळालेल्या अपयशावरून भाजपमध्ये चिंतन सुरू झालंय. त्याचाच एक भाग म्हणून भाजपच्या कोअर कमिटीची एक महत्वाची बैठक नवी दिल्ली इथं झाली. या बैठकीनंतर महाराष्ट्र भाजपमध्ये कोणतेही बदल होणार नाही असं पक्षानं स्पष्ट केलंय. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष असो की फडणवीसांचं उपमुख्यमंत्रीपद असो, हे सगळं कायम ठेवण्याचा निर्णय भाजप पक्षश्रेष्ठींनी घेतल्याचं सांगण्यात आलंय. भाजप नेतृत्वात बदल होईल अशी जी चर्चा सुरू होती त्या चर्चांना भाजपच्या या निर्णयानं पूर्णविराम मिळालाय. महाराष्ट्र भाजपच्या महत्वाच्या नेत्यांची नवी दिल्ली इथं एक बैठक झाली. भाजप अध्यक्ष JP Nadda आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वात भाजप मुख्यालयात ही बैठक पार पडली. या बैठकीला महाराष्ट्र भाजपचे प्रमुख नेते उपस्थित होते. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, पियुष गोयल, अश्विनी वैष्णव, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, विनोद तावडे हे नेते या बैठकीला उपस्थित होते. लोकसभा निकालात खास करून महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत कुठे कमी पडले याबाबत बैठकीत चर्चा झाली. सोबतच विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी नेमकी काय तयारी करायची यावर या बैठकीत चर्चा झाली. त्यानुसार विधानसभेसाठी भाजपची रणनीती तयार असल्याचं या नेत्यांनी सांगितलं. 2019 मध्ये भाजपनं राज्यात 22 जागा जिंकल्या होत्या, तर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत केवळ 9 जागांवर भाजपला समाधान मानावं लागलं. त्या पार्श्वभूमीवर या बैठकीत लोकसभा निवडणुकीच्या पराभवावर चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीत जातीय राजकारणाचा फटका टाळण्यासाठी आणि मराठा समाजाची नाराजी दूर करण्यासाठी भाजप मोठे निर्णय घेणार आहे. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं एक रोडमॅप दिल्याचं सांगण्यात येतंय. एकूणच बैठकीत काय ठरलं याबाबत devendra fadnavis यांनी काय माहिती दिली ती पाहूया.
आज महाराष्ट्र की कोर टीम केंद्रीय नेतृत्व के साथ बैठी थी. इस बैठक में हम लोगों ने विशेष रूप से महाराष्ट्र का जो परिणाम आया इस पर विस्तार से चर्चा की. महाराष्ट्र में जैसा आप जानते हैं कि केवल 0.3% से महायुति और एमवीए में अंतर है, तो कहाँ वोट मिले, कहाँ नहीं मिले, कहाँ परेशानी हुई, कौन सी करेक्टिव एक्शंस लेनी चाहिए, ये सारी बातों पर विस्तार से चर्चा हुई. उसके साथ साथ आगे में विधानसभा की रणनीति क्या होनी चाहिए उसकी ब्लूप्रिंट पर एक हमने चर्चा की. अब जल्दी ही हमारे जो एनडीए पार्टनर्स है उनके साथ चर्चा करके महाराष्ट्र की विधानसभा के चुनाव को जीतने की दृष्टि से हम लोग रणनीति तय करेंगे और केंद्रीय बीजेपी पूरी ताकत से हमारे पीछे इस चुनाव में खड़ी है और जल्दी ही हमारा रोड मैप हम लोग तैयार करेंगे.
लोकसभा निवडणुकीतल्या अपयशाच्या पार्श्वभूमीवर devendra fadnavis यांनी जबाबदारी घेत उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची तयारी दाखवली होती. मला मोकळं करा अशी विनंती त्यांनी केली होती. पण फडणवीस यांनी सरकारमध्ये राहूनच मदत करावी अशी विनंती भाजपनं केल्याचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. सोबतच फडणवीसांनी ही विनंती मान्य केल्याचंही त्यांनी सांगितलं.
सर्व सदस्यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशांनी देवेंद्रजींना सरकारमध्येच राहून भारतीय जनता पक्षाला, संघटनेला मदत करावी अशी विनंती आम्ही केली आहे आणि त्यांनी ती विनंती मान्य केली असं आम्ही समजतो. केंद्रीय नेतृत्वाने सुद्धा आमची विनंती मान्य केली असे आम्ही समजतो. मला वाटतं एक चांगला निर्णय या ठिकाणी होईल, कारण देवेंद्रजी सरकारमध्ये असणे म्हणजेच मोदींच्या सरकारच्या 5 वर्षाच्या पुढच्या योजना ज्या काही महाराष्ट्र विकासाच्या आहे त्या महाराष्ट्रात आणण्याकरता महायुतीचं सरकार काम करेल, त्यामध्ये देवेंद्रजी असणं आवश्यक आहे.
दिल्लीच्या बैठकीत devendra fadnavis यांनी राजीनामा न देता सरकारमध्ये राहूनच पक्ष संघटना मजबूत करावी असा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार devendra fadnavis पुन्हा कामाला लागले. दरम्यान नवी दिल्ली इथं झालेल्या बैठकीत विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना भाजप मित्रपक्षांशी चर्चा करणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीत मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय मतदार भाजपच्या विरोधात एकवटल्याबाबतही चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. त्यानुसार विधानसभा निवडणुकीत भाजपची भूमिका काय असायला हवी यावर या नेत्यांनी मंथन केल्याची माहिती समोर आली आहे.